In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दवाखान्यात बेडवर जखमी अवस्थेत पडलेल्या दुकानदाराचा दोष एवढाच की त्याने दोन तरुणांना सामान देण्यास उशीर केला आणि त्यांच्याकडे पैसे मागितले. या कारणावरून दोन्ही तरुणांनी दुकानदार व त्याच्या चुलत भावाला मारहाण केली. ही घटना घडली तेव्हा लोक प्रेक्षक म्हणून उभे होते. यासंबंधीचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. वास्तविक जखमी दुकानदार संतोष कुमार ओझा हे उल्हासनगर दोन सोनारगल्ली येथे त्यांचे जय अंबे पान शॉप आहे. बुधवारी रात्री यश चांदवानी व सनी गायकवाड हे संतोष कुमार यांच्या दुकानात आले व त्यांनी दुकानदाराला माल देण्यास उशीर केल्याने व पैसे मागितल्याने शिवीगाळ केली. संतोष कुमारचा चुलत भाऊ राजकुमार दुबे याने शिवीगाळ करण्यास नकार दिल्याने त्यांनी त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा संतोष कुमार याने दुकानदाराला शिवीगाळ केली. त्यालाही मारहाण करण्यात आली. जेव्हा दोन भावांवर हल्ला होत होता तेव्हा लोक प्रेक्षक म्हणून पाहत होते. ते जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. यानंतर सनी गायकवाड याने संतोष कुमार यांच्यावर दगडफेक केल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. संतोष कुमार यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत राजकुमार दुबे यांनाही किरकोळ दुखापत झाली आहे. संतोष कुमार ओझा यांच्या तक्रारीवरून उल्हासनगर पोलिसांनी यश चांदवानी आणि सनी गायकवाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे.
नाम संतोष कुमार ओझा है सर. कल मैं दुकान पे था, वो दोनों सनी और उसका नाम मैं नहीं जानता, एक और था, दोनों आए हैं और मेरे को गाली देने लगे। बोले मेरे को सामान दे, और ग्राहक खड़े थे, मेरे को देने में देरी हो गया कुछ। बोला दे मादर चौथ दे, जल्दी कर भोसड़ी वाले, जितना गाली उससे बना उतना गाली दिया। मैं बोला दे रहा हूँ भाई, दे रहा हूँ। इतने में मेरे को उठा के पत्थर मेरे सर पे पटक दिया। इसके बाद में बहुत ग्राहक खड़े थे और उसके बाद मेरे को कुछ खुद ही नहीं, बेहोश में हो गया था, मेरे को खुद ही नहीं सुधाया, ब्लड बहुत निकला सर. सर पुलिस प्रशासन की मांग है कि <clears throat> ऐसे गड़दुल्लों को अपने नज़र में रखें और दोबारा किसी के साथ और नहीं घटना हो। हम परदेसी आदमी हैं और हर तरह की होते रहते हैं। पुलिस प्रशासन थोड़ा ध्यान दे, और क्या मांगेंगे पुलिस से।
दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास सोनार गल्ली बी के मॉल या ठिकाणी संतोष ओझा हे आपल्या पानटपरीमध्ये पान विक्रीचा व्यवसाय करत होते. त्यांच्यासोबत त्यांचे अ, काका राजकुमार दुबे हे देखील हजर होते. या दरम्यान यश चांदवानी आणि सन्नी गायकवाड हे दोघेजण आले. त्यांनी पान खाण्यासाठी मागितलं. दुकानदाराने त्यांना पान दिलं. तथापि पानाचे पैसे न देता ते जाऊ लागल्यानंतर अ, संतोष ओझा यांनी हटकलं असता त्या गोष्टीचा राग, पैसे मागितल्या या गोष्टीचा राग पकडून यश चांदवानी आणि सन्नी गायकवाड या दोघांनी त्यांना दगडाने मारहाण केली, शिवीगाळ केली. तसेच राजकुमार दुबे यांना देखील धक्काबुक्की देऊन त्यांनाही शिवीगाळ केली. या प्रकरणी या दोघांवरही यश चांदवानी आणि सनी गायकवाड या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे भादवी तीनशे सव्वीस चौतीस नुसार. यातील यश चांदवनी याच्या विरुद्ध यापूर्वीचे शरीराविरुद्धचे दोन गुन्हे दाखल आहेत. आज त्यांना कोर्टासमोर प्रोड्यूस केलं. एकोणतीस तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडीत रिमांड घेण्यात आलेला आहे.